नमस्कार मंडळी, कोल्हापुरी स्वादमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण परफेक्ट दाणेदार मऊसूत गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मी इथे 1 किलो गाजर स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहे. त्याची अलगद साल काढून खिसून घ्यायचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून हा गाजराचा किस घालून घ्यायचा. आता हा गाजराचा किस मध्यम आचेवर 5-6 मिनिटं परतून घ्यायचा. 6-7 मिनिटं गाजर आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने गाजरातील मॉइश्चर कमी होण्यास मदत होते. 6-7 मिनिटं गाजर परतल्यानंतर हलवा परफेक्ट दाणेदार होण्यासाठी 1 किलो गाजराच्या किससाठी 1 लिटर दूध घालून घ्यायचं. दूध कच्चं घालायचं नाही, ते आधी गरम केलेलं साईसकट दूध घालून घ्यायचं. मध्यम ते मोठ्या आचेवर जोवर संपूर्ण दूध आटत नाही आणि हे मिश्रण कोरडं होत नाही तोवर शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दूध इथे आटलं गेलं आहे. आता आपण यामध्ये 1 कप गूळ घालून घ्यायचा आणि तो छान मिक्स करून घ्यायचा. गूळ घालून घेतल्यानंतर सतत मिक्स करत मध्यम आचेवर परत हे मिश्रण आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. 1 किलो गाजराच्या किससाठी 1 कप गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. याने गोडीही छान येते. गाजरालाही गोडवा असतो, त्यामुळे इथे दाखवलेले प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 5-6 मिनिटांनंतर आपलं मिश्रण कोरडं झालं आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर, काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालून घेणार आहोत. गोड पदार्थ आहे त्यामुळे जायफळ तर येतच. चला तर मग थोडं जायफळ आपण किसून घालूया. वेलची पावडर आणि जायफळामुळे आपल्या हलव्याला एक छानशी चव येते. चला आता छानसं मिक्स करूया. 2-3 मिनिटांसाठी सतत मिक्स करत हे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. शेवटी आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि तेही छानसं मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे हलव्याला छान चव आणि चकाकीही छान येते. हलवा आपला कोरडा पडत नाही. 1 लिटर दूध घातल्यामुळे वरून खवा घालण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता खव्याचे पार्टिकल्स दिसू लागले आहेत. खवा न वापरताही दाणेदार मौसूद हलवा तयार झाला आहे. हलवा तयार करताना कुठेही झाकण ठेवण्याची गरज नाही, नाहीतर आपला हलवा मोकळा होणार नाही. तयार आहे आपला परफेक्ट दाणेदार मौसूद गाजराचा हलवा. हलवा थंड झाल्यावरती सर्व करायचा. फ्रीजमध्ये हा हलवा 8 दिवसांसाठी आरामात टिकतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्यायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.